ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
Body building fitness association Nashik सर्व पदाधिकारी, पंच, जिम ओनर, महिला आणि पुरुष body builder, I F B B, A F B F, I B B F F ची जनरल सेक्रेटरी, छत्रपती पुरस्कारानं सन्मानित डॉक्टर संजयजी मोरे यांच्या पुढाकारानं दिनांक वीस, एकवीस आणि बावीस सप्टेंबरला मुंबई येथे होणाऱ्या मिस्टर युनिव्हर्स या आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झालेल्या नाशिकच्या आघाडीची महिला शरीर सौष्ठवपटू कविता शेवरे, मेन्स फिजिक गटासाठी समाधान निसाळ, फिजिकल चॅलेंज गटासाठी मयूर देवरे, ज्युनियर गटासाठी अभिषेक पवार तर मास्टर गटासाठी भावेश शेवाळे या सर्व स्पर्धकांना सुयश चिंतनासाठी यावेळी बॉडी बिल्डिंग असोसिएशन नाशिकचे अध्यक्ष डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांच्या हस्ते कविता शेवरे, समाधान निसाळ, मयूर देवरे, अभिषेक पवार यांचा सत्कार संपन्न झाला.
इंटरनॅशनल फेडरेशन फॉर बॉडी बिल्डिंगचे जनरल सेक्रेटरी आणि छत्रपती पुरस्काराने सन्मानित डॉक्टर संजय मोरे अ, या स- यांनी दिनांक वीस, एकवीस, बावीस सप्टेंबर रोजी मुंबई येथे मिस्टर युनिव्हर्स स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि या स्पर्धेसाठी नाशिकच्या आघाडीच्या महिला शरीर सौष्ठवपटू कविता शेवरे, मेन्स फिजिक गटासाठी समाधान मिसाळ निसाळ, फिजिकल चॅलेंज गटासाठी मयूर देवरे, ज्युनियर गटासाठी अभिषेक पवार आणि मास्टर गटासाठी भावेश शेवाळे यांचं सिलेक्शन झालेलं आहे. या सर्व स्पर्धकांना स स- समस्त नाशिककरांतर्फे मी हार्दिक शुभेच्छा देतो की त्यांना या स्पर्धेमध्ये उच्च दर्जाचं यश प्राप्त हो आणि त्यांनी नाशिकच्या अ, मानामध्ये भर अ, टाकावी असे मी अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी सर यांनी स्पर्धकांना शुभेच्छा देत अभिनंदन केले. तसेच शुभेच्छा देण्यासाठी जिल्हा संघटनेच्या वतीनं विशेष शुभेच्छा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
महिला गटामध्ये बॉडी बिल्डिंगसाठी माझं सिलेक्शन झालेलं आहे आणि आज आमचा सत्कार करण्यात आला. आमचं सिलेक्शन झालं म्हणून आम्हाला शुभेच्छा देण्यात आला डॉक्टर धर्माधिकारी सर यांनी. मी यांचे आभार इच्छुक करते की अ, मोरे सर, सातपूरकर सर, धर्माधिकारी सर आणि माझे गुरु अ, नदीम सर यांचे खूप आभारी आहे. यांच्या मार्गदर्शनामुळे मी पुढे पुढच्या लेवलला खेळते.
मुंबई येथे होणाऱ्या मिस्टर युनिव्हर्स स्पर्धेत फिजिकली चॅलेंज ह्या कॅटेगरीत माझी निवड झालेली आहे. तर आज अ, डॉक्टर धर्माधिकारी सर हे आमच्या संघटनेच्या अध्यक्ष आहेत, त्यांनी आज आमचा सत्कार केला. तसेच अ, डॉ डॉक्टर संजय मोरे सरांच्या अध्यक्षतेखाली ही खूप मोठी स्पर्धा, आंतरराष्ट्रीय लेवलची स्पर्धा अ, येत नाही, त्यामुळे त्यांनी खूप मोठा प्लॅटफॉर्म सर्व बॉडी बिल्डर्सला इकडे उपलब्ध करून दिला आहे. त्या त्याबद्दल मी संजय मोरे सरांचे तसेच आमचे राजेंद्र सातपुरकर सर यांचे खूप खूप आभारी आहे.
माझं सिलेक्शन मिस्टर युनिव्हर्सिटी युनिव्हर्सल आणि मिस्टर वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी इथं स्पर्धेमध्ये सिलेक्शन झालं आणि जे डॉक्टर संजय मोरे सर आणि अ, राजेंद्र सातपुरकर सर यांचा खूप आभार आहे. त्यांच्यामुळं माझं सिलेक्शन एवढं मोठ्या लेवलला होतं आहे, नाही का. मॅनेजिंग डायरेक्टर राजेंद्र कातोरे हे त्यांनी पण भरपूर सपोर्ट केला मला. तसेच आमचे अ, नाशिकचे बॉडी बिल्डिंगचे अध्यक्ष रा- धर्माधिकारी सर यांनी पण आम्हाला शुभेच्छा देऊन आमचा आभार व्यक्त केला.
स्पर्धकांचा उत्साह वाढावा यासाठी राजेंद्र सातपूरकर, सरचिटणीस, Body Building and Fitness Association Nashik यांच्या पुढाकारानं शुक्रवार दिनांक तेरा सप्टेंबरला सकाळी अकरा वाजता साईबाबा हॉस्पिटल, कालिदास कला मंदिराजवळ, शालिमार चौक, नाशिक येथे सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला होता.
मिस्टर युनिव्हर्स या स्पर्धा लागोपाठ तीन ते चार वर्ष तसेच अनेक आंतरराष्ट्रीय स्पर्धा आमचे प्रमुख नेते, आमच्या संघटनेचे मार्गदर्शक डॉक्टर संजय मोरे, जे छत्रपती पुरस्कार सन्मानित आहे, यांच्या पुढाकाराने या स्पर्धा आयोजित मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या आहे. आणि या स्पर्धेत सहभागी होणारे आमचे नाशिकचे सर्व गटामध्ये विशेष करून सहभागी होता. महिला गटामध्ये, ज्युनियर मास्टर आणि फिजिकली चॅलेंज या चारही गटांमध्ये, तसंच बॉडी बिल्डिंगच्या ह्याच्यात पण आपले नाशिकचे शरीरसौष्ठवपटू सहभागी होता. त्या सर्वांना मी सुयश चिंततो आणि निश्चितच ते आपल्याला मेडलची कमाई करून आपल्या नाशिकचं तसंच महाराष्ट्राचं नाव उज्ज्वल करतील अशी आशा करतो. मी सर्वांना परत एकदा शुभेच्छा देतो.
बॉडी बिल्डिंग असोसिएशन नाशिकचे अध्यक्ष डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी, सरचिटणीस राजेंद्र सातपूरकर, उपाध्यक्ष धनंजय काळे, आयोजन सचिव भाऊदास सोनवणे, विजय गोसावी सर, नदीम खान, सत्यजित बच्छाव, तारिक वारसी, जयेश ढगे, रोहित काळे आणि इतर उपस्थित होते.